बरा मटण इतक्या होता. वाटून भर सुकयलं आणि काय रे ते हिमसान खात होय म्हणा लागलं.
कोण?
यो घर मला. होय म्हटल्यान त्या हाडून दिलंय मगो, दिलंय तर खाल्ल्यान का वाड्यान का उडयल्यान जाणार कोण. आणि दुसरे दिवसा देवा आसतलो म्हटलं आणि ह्याची बांगड्याची कढी ताज्या एक ससलो बांगडो दोन तुकडा केला आणि ते कडयेन घातलं आणि भाजलेलो यो देवा पोरगो खातलो बघल्या दपार गेलो.
खाऊन गेलो असतलो.
ना ना ना, ते बांगडे ही कढी आणि बांगडो ना. मी म्हणता खडं गेलो तर गेलो तो जावं असं सांगायला. ती कढी ती खाल्ल्यान त्या देवाड्यान उडयल्यान देव माहिती आदले ती कढी खाल्ल्या ह्या फोडी खाल्ल्या म्हणजे म्हणजे कढी म्हटलं ह्यो खातलो देवा म्हटलं बांगड्याची कढी ताजे बांगडे त्यांनी म्हाका दिल्ले. ते म्हटलं ह्यो खातलो मग हाडून बघले मी गे भरा कित्याक ठेवले मी गेले मी.